भाऊ, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
सुभाष भाऊराव साखरे.
राहणार?
रायनार खोर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
तुम्ही ही तुमची तूर आहे तुमच्या शेतामध्ये, या तुरीला कशाचा उपयोग केला?
RPS 76.
RPS 76, धन्वंतरीचा RPS 76ची फवारणी केली.
हो.
बरं, तर तुम्हाला ही फवारणी करून काय रिझल्ट आला?
शेंगा चांगल्या भरल्या.
हां हां.
तुरीला माल जादा लागला.
तुरीले माल.
शेंड्या पण.
एकदा तूर दाखवा बरं तुमची. अच्छा, ही म्हणजे पूर्णपणे लवून पडली तूर.
लवून पडली.
का हो, बरोबर आहे का?
हो.
है ना?
अनुभव घेतला याने, खरोखर अनुभव आला यायले.
बरं.
100% अनुभव या औषधी.
तुम्ही काहीतरी म्हणत होते हे RPS आणताना
माझ्याजवळ पैसे नव्हते.
बर.
आम्ही सोबत जायला होतो.
हां.
याच्याजवळ पैसे होते, माझ्याजवळ पैसे नव्हते, त्याच्यामुळे मी कॅन्सल केलं.
बर.
तर मी आणलंच नाही.
हां.
आणि याने फवारणी म्हणजे पूर्ण याच्यावर फवारणी केली म्हणजे.
मग आता तुम्ही फवारणी नाही केली, तुमची तूर कसं काय?
आमच्या तूर उभी आहे सध्या.
उभी आहे.
हा.
म्हणजे तुम्हाला आता पस्तावल्यासारखं हो राहिलं.
पस्तावलं म्हणजे पस्तावलोच ना आम्ही पूर्ण.
बर.
मला फवारणी म्हणजे झाली असती तर आमचे आणखी उत्पन्न वाढलं असतं.
बर भाऊ, एकदा तुम्हाला या तुरीवर जबरदस्त रिझल्ट आला.
हो.
बरोबर, बरोबर आहे भाऊ?
बरोबर.
रिझल्ट एकदम चांगला दिसतोय.
हो, एकदम.
एकदा पाहू द्या बरं तूर. एकदा दाखवा ना तुमच्या हाताना.
हे पुढं झाड दाखवा ना.
नाही, असं वर वर करून दाखवा वगैरे.
पुढं व्हाय ना. वर हे झाड दाखवा ना नीट असं.
हा, तसं वर कर दिले.
हे पाहू द्या RPS. अच्छा, हे पूर्ण अशी सोडा एकदा खाली, पूर्ण झुकली अशी.
हा.
पूर्ण झोपली.
आता पूर्ण वर करून पाहू द्या. अच्छा, म्हणजे या तुरीतून चालता येत नाही.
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 बरं, बापरे, म्हणजे माल तर असा बददाडून लागलाय त्याला, एकदम बद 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 माल लागलाय.
तिकीट खुनी नाही त्याले. आणि गावरान आहे ना ते, लगे इथला लगे शेंडे हे झाले, फुल गळून गेले, हे ना फुलंच नाही गळलं.
या आभाळाचा काही परिणाम झाला का बरं याच्यावर?
काहीच नाही याच्यावर वापरणं.
नाही, याच्यावर नाही परिणाम झाला. RPS 76 मारल्यामुळे बा अनुभव आला आपल्याला.
फुलगळती वगैरे काहीच नाही झालं.
नाही, पुरेपूर माल
म्हणजे पूर्ण अशी तूर झोकली. थोडी वरती करा, करा वरती अजून. द्या ना डबा खाली ठेवून द्या ना तो. हां, दाखवा. बाप दाखवा पूर्ण.
किडकी नाही, काहीच नाही याच्यात. पण तुम्ही ते कसं फुटाणे आणि हे.
हे बाय, शेंगा किती लागल्या याला. बापरे. पूर्ण शेतातली तूर अशी एकदम झोपली पूर्ण.
पूर्ण हो.
बरं, नेहमी तुम्हाला तूर किती पोते होत असते बरं?
नेहमी 8 क्विंटल व्हायची, पण यावेळेस या औषधी वापरली, यावेळेस आपल्याला वाटते की दोन्ही पोती वाढेल बा.
आता तुम्हाला हां हां. म्हणजे 10 10 11 पोते.
10 तर डोळे लावूनच होती ती आता.
अच्छा, बरं. आता काही आपल्यासोबत हे रिझल्ट पाहण्यासाठी गावातील काही शेतकरी आलेले आहेत, तर आपण त्यांचं थोडंसं याच्यावर चर्चा करू.
हा.
नाही, आणि जर
तू काय ये रे इकडे.
भाऊ, तुम्हाला या तुरीबद्दल काय वाटतं बरं? तुमचं नाव सांगा भाऊ एकदा.
माझं नाव दीपक पांडुरंग हाके, राहणार खोर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बरं, आता ही या भाऊच्या शेतातली तूर बघून तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला नक्कीच आमच्या शेतातला आणि या शेतातला फरक कळू राहिला.
कळू राहिला.
हो.
मग काय फरक दिसतोय या शेतात आणि तुमच्या शेतात?
याचे म्हणजे दाणे जाड भरले शेंगाची आणि शेंड्यामध्ये शेंगा लागून तूर वाकली गेली.
हा हा अच्छा, म्हणजे शेंड्यावरचं पण शेंग भरलेली आहे.
हा. हो, शेंग भरलेली.
अच्छा, तुम्हाला तुमचं तर माहीतच आहे.
ही पांडी.
ते घ्या आता.
पांडे
नाही, मी बोलत नाही ते, जाऊ दे.
त्याची बोला ना. मी फवारणी सांग ना तू आता दोन शब्द की मी नेमके आता घेतले त्याचे फवारणी हरभरा याच्यावर डेमो घेतला म्हणून दोन शब्द सांग ना.
हो. ट्रायलवर.
एकदम एकदम सुंदर रिझल्ट तुम्हाला आला.
नेमके दोन.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार?
हो, एक नंबर. मी हेच सांगणार की RPS76 वापरा म्हणून. मी कांद्याला बी कांदा लावणी जे केली का नाही, त्याच्यात बी मी मातीत मिश्रण करून ते तासायना टाकलं ते.
हा हा अच्छा, मग त्याचा काय रिझल्ट?
गाव रिझल्ट मुळे बी चांगल्या पांगल्या पांढऱ्या फटक.
बरं बरं.
गावावर बी फवारणी केली.
हा जो गहू दिसतोय इकडे बाजूला, याच्यावर पण तुम्ही केलेले आहे.
हा, आता पुन्हा मी काल 1 एकर कांदा लावला, पुन्हा मग आता उद्याकडे खत आणून मी टाकणार.
हा. ओके, दुसरं काही वापरतच नाही तुम्ही आता?
नाही.
ओके, धन्यवाद.